तर मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आजच्या ठळक बातम्या शेतकऱ्यांसाठी काय काय महत्त्वाच्या अशा अपडेट आहेत या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली बातमी आहे, जादा दराने बियाणे विकणाऱ्या कृषी केंद्र चालकास पकडले आहे. मित्रांनो, ही बातमी आहे बीड जिल्ह्यातील कृषी विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना सापळा रचून गेवराई तालुक्यातील शिरसदेवी येथील एका कृषी केंद्र चालकास रंगेहात पकडलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बोगस बियाण्यापासून सावध राहण्यासाठी काय काय केले पाहिजे किंवा काय सावधगिरी सावधगिरी बाळगावी यासाठी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, तर त्या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ पहा मित्रांनो. तर बियाणे बोगस घेऊन आपली फसवणूक होऊ नये यासाठी एक व्हिडिओ आहे मित्रांनो. तर दुसरी मित्रांनो दुसरी अपडेट आहे पी एम किसान सन्मान निधी योजनेबाबत. तर ही बातमी आहे मित्रांनो, के वाय सी नसलेल्या शेतकऱ्यांनी पैसे प्रशासनाकडे पडून राहणार. म्हणजेच मित्रांनो, शेतकऱ्यांना लवकरात लवकर के वाय सी करणार करा असे आवाहन प्रशासनाने केलेले आहे मित्रांनो. नुकसानीपोटी शासनाने अनुदान मिळवण्यासाठी अडचणी येत आहेत, तर त्यासाठी मित्रांनो आपण P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्यायची आहे मित्रांनो. ई के वाय सी कशी करायची या या व्हिडिओची या व्हिडिओची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या व त्यानुसार ई के वाय सी करून घ्यायची मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, पुढची महत्त्वाची अशी बातमी आहे मित्रांनो. ही बातमी पीकविमा संदर्भातील आहे मित्रांनो. दोन हजार तेवीसच्या सोयाबीन विमा हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. तर मित्रांनो, जालना तालुक्यातील नेरसह परिसरातील शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा खरीप हंगामातील सोयाबीन पीकविमा पूर्णतः मिळालेला नाही, तो तातडीने मिळावा यासाठी नेर व नेर परिसरातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले आहे मित्रांनो. तर गेल्या वर्षीचा सोयाबीनचा पीकविमा पूर्णतः शेतकऱ्यांना मिळालेला नसून त्यासाठी शेतकऱ्यांनी कृषी कार्य कार्यालय, जिल्हा कृषी अधिकारी, कृषी विस्तार अधिकारी, तलाठी यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केलेला आहे मित्रांनो. तरी विमा कंपनीकडून हवा तसा प्रतिसाद मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि ऐन दुष्काळाच्या काळात अर्धवट पीकविमा मिळालेल्या शेतकऱ्यांमधून प्रशासन आणि सरकारविरोधात नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यामुळे हा पीकविमा तातडीने मिळावा अशी मागणी शेतकरी अनुर उपाट, सुरेश सहाने, सुरेश कुलकर्णी, विजय उपाड, दिनकर पाईकराव अशा शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांकडे एक निवेदनाद्वारे माहिती दिली आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, दोन हजार तेवीसचा सोयाबीनचा पीकविमा शेतकऱ्यांना जालना तालुक्यातील शेतकऱ्यांना अजून मिळालेला नाही मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पुढची महत्त्वाची ठळक बातमी आहे की अडचणीवेळी बळीराजास बँकेचे अर्थसहाय्य. म्हणजेच मित्रांनो, यंदा खरीप हंगामासाठी कोणत्या पिकासाठी किती पक पीक कर्ज मिळणार आहे, सर्वाधिक पीक कर्ज हे ऊसाला मिळेल मिळेल मित्रांनो. तर याबाबत माहिती पाहूया. खरीप हंगाम आणि नवीन शालेय वर्ष एकदाच येत असल्याने बहुतांश शेतकऱ्यांना आर्थिक जुळवाजुळव करताना नाकी नऊ येतात. अनेकदा शेतकऱ्यांना कर्ज काढावे लागतात. शेतकऱ्यांना योग्य दरात पतपुरवठा व्हावा म्हणून पीक कर्ज वाटप करण्यात येते. त्यातून शेतकरी बी बियाणे, खते खरेदी करून पेरणी करतात. दरम्यान यंदाही सर्वाधिक पीक कर्ज ऊसालाच देण्यात येणार आहे. तर हेक्टरी एक लाख साठ हजार रुपये एवढे पीक कर्ज मिळणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खरीप हंगाम सर्वाधिक महत्त्वाचा असतो. काही हतबल शेतकरी सावकारी कर्ज घेतात, मात्र बँकेच्या तुलनेत हे सावकारी कर्ज पर परवडणारे नसतात मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो आता कोणत्या कोणत्या पिकाला कर्ज मिळणार आहेत हे पाहूया. जिल्ह्यातील सर्वाधिक पेरा हा सोयाबीनचा होतो. त्या त्यापाठोपाठ तूर, मूग, उडदाचा असतो. भुईमूग, ज्वारी, कापसाचे क्षेत्र कमी आहे. दरम्यान तूर, भुईमूग या ज्वारीच्या हेक्टरी कर्ज मर्यादेत यंदाही वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे गतवर्षाप्रमाणे यंदाही पीक कर्ज मिळणार आहे. उडीद आणि मुगाच्या मर्यादेत अल्पशी वाढ करण्यात आली आहे मित्रांनो. तर आता पाहूया मित्रांनो कोणत्या पिकाला किती पीक कर्ज मिळू शकतो. मित्रांनो आपण तक्ता पाहू शकता. सोयाबीन पिकाला हेक्टरी मित्रांनो साठ हजार रुपये एवढे पीक कर्ज मिळते. तर ऊस या ऊस पिकावर पीक कर्ज एक लाख साठ हजार रुपये हेक्टरला मिळते मित्रांनो. तर तुरीला अडतीस हजार, मूग तेवीस हजार रुपये हेक्टरी पीक कर्ज काढता येते मित्रांनो. तर शेतकऱ्यांना उडीद या पिकासाठी तेवीस हजार रुपये हेक्टरी पीक कर्ज मिळते. भुईमुगासाठी चव्वेचाळीस हजार तर ज्वारीसाठी हेक्टरी एकोणतीस हजार रुपये पीक कर्ज मिळते मित्रांनो. तर मित्रांनो ही बातमी होती खरीप हंगामासाठी पीक कर्जासाठी पीक कर्जासाठी कोणती पीक कोणत्या पिकाला किती पीक कर्ज मिळते याबाबत होती माहिती मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीसाठी आपलं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.